रायगडच्या पालकमंत्रीपदाचं भिजत घोंगडं अद्यापही कायम आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून Shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू आहे. आता तर मंत्री भरत गोगावलेंनी पालकमंत्रीपदासाठी तुळजाभवानीला साकडं घातलंय. पालकमंत्रीपदासाठी गोगावलेंचं तुळजाभवानीला साकडं. आता तरी देवा मला पावशील का? रायगडच्या पालकत्वासाठी भरत गोगावलेंची प्रार्थना.
बघू आता तुळजाभवानी प्रसन्न होईल असं दिसतंय.
रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी मंत्री भरत गोगावले इच्छुक आहेत. ही गोष्ट आता लपून राहिलेली नाहीये. रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याची नामुष्की Mahayuti सरकारवर आली. त्यानंतर रायगडचं पालकत्व घेण्यासाठी गोगावले सरसावले. आता तर थेट तुळजाभवानीचं दर्शन घेऊन पालकमंत्रीपदासाठी साकडं घालणार असल्याचं मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलं. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याबाबत निर्णय घेतील असंही गोगावले यांनी म्हटलंय.
विचार करतायत होईल. मला वाटतं आज लातूरला आलोय ना, म्हणजे आज काहीतरी चांगलं होईल असं दिसतंय आम्हाला.
होय.
तर जाताना तुळजाभवानीचं दर्शन पण घेऊन जाणार आहे, तिला साकडं घालून मग पुढे जातो. देवा भाऊ, Eknath Shinde साहेब आणि अजितदादा या तिघांच्या हातात आहे. त्यांना वाटलं एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा चांगलं काम करतोय आणि करत राहणार आहे. स्वार्थ आणि आपलेपणा आम्ही कधी केला नाही, करणार पण नाही, परंतु काम करण्याची जिद्द आहे. आणि मी मागाशी सांगितलं, काम करणाऱ्याला प्रोत्साहन द्या, आम्ही नक्कीच Maharashtra मध्ये बदल करू.
आधी मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता, त्यानंतर पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून Mahayuti त धुसफूस सुरू झाली. मोठ्या संघर्षानंतर पालकमंत्रीपदाचं वाटप करण्यात आलं. मात्र त्यानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. रायगडच्या पालकमंत्रीपदावर राष्ट्रवादी काँग्रेससह शिवसेनेचा दावा आहे. भरत गोगावले आणि आदिती तटकरे पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत. हा तिढा सोडवण्याचं मोठं आव्हान Mahayuti सरकारसमोर आहे. आधी मंत्रिपदासाठी देव पाण्यात बुडवून ठेवलेल्या भरत गोगावलेंच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आणि त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. मंत्रिपदाचा कोट घातलेल्या भरत गोगावलेंना आता रायगडचं पालकमंत्रीपद खुणावू लागलंय. त्यामुळे रायगडचं पालकत्व मिळवण्यात भरत गोगावलेंना यश येणार का, हा खरा प्रश्न आहे. लातूरहून वैभव बालकुंदेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.